नमस्कार. आज आपण एका अशा शब्दावर बोलणार आहोत जो आपण रोजच्या आयुष्यात खूप वेळा वापरतो, ऐकतो, धर्म.
धर्म.
पण त्याचा नेमका अर्थ काय? बरेच जण म्हणतात कर्तव्य किंवा नीतिमत्ता. पण एवढंच आहे का? मला वाटतं ते अपूर्ण आहे.
अगदी. खूप मर्यादित अर्थाने पाहिलं जातं बऱ्याचदा.
होय.
आपल्याकडे आज धर्म, वैश्विक व्यवस्था आणि व्यक्तिगत कर्तव्य यावर आधारित काही विचार आहेत. आजच्या आपल्या गप्पांमधून, म्हणजे या चर्चेतून धर्माचा तो व्यापक अर्थ समजून घ्यायचा आपल्याला, जो फक्त आपल्याला नाही तर सगळ्या विश्वाला आधार देतो असं म्हणतात.
बरोबर.
तर मग सुरुवात एकदम मुळापासून करूया?
हो, नक्की. गंमत म्हणजे हा धर्म शब्द आलाय संस्कृत ध्री धातूपासून.
ध्री.
त्याचा अर्थ आहे धारण करणे किंवा आधार देणे. म्हणजे धर्म म्हणजे ते तत्व जे या विश्वाला, त्याच्या व्यवस्थेला, म्हणजे काय म्हणतात त्याला, रूत, हो, त्याला आधार देतं, टिकवून ठेवतं.
अगदी. म्हणजे तो केवळ नियमांचा संच नाहीये.
नाही नाही, त्याहूनही खूप खोल आहे. आपल्या अस्तित्वाचाच पाया आहे जणू.
बरोबर. आणि इथे हे पण महत्वाचं आहे की धर्म ही अशी एकदम बंदिस्त संकल्पना नाहीये.
अच्छा.
हो, म्हणजे ती खूप प्रवाही आहे.
हं.
संदर्भानुसार बदलते, तिचे अनेक स्तर आहेत, पैलू आहेत. एकाच व्याख्येत नाही बसवता येणार तिला.
हं.
आपण असं समजू शकतो की ढोबळमानाने दोन प्रकार आहेत.
हं.
एक म्हणजे सामान्य धर्म.
सामान्य धर्म.
हो, म्हणजे अशी वैश्विक मूल्य जी सर्वांना लागू होतात.
बरोबर.
जात, पंथ, लिंग काहीही असो, फरक पडत नाही.
उदाहरणार्थ?
सत्य बोलणं, अहिंसा म्हणजे कोणाला त्रास न देणं, दया, शौचम म्हणजे स्वच्छता, फक्त बाहेरची नाही, आतली पण, क्षमा, दम म्हणजे इंद्रियांवर ताबा, हे सगळं.
हं. हं. हां, ही तर म्हणजे सगळ्यांसाठीच गरजेची आहेत, कधीही कुठेही.
अगदी. आणि दुसरा प्रकार आहे विशेष धर्म.
विशेष धर्म हा काय असतो?
हा जरा जास्त व्यक्तिगत आहे, परिस्थितीवर अवलंबून असतो. म्हणजे व्यक्तीचा वर्ण, समाजातली त्याची भूमिका काय आहे, शिक्षक आहे, सैनिक आहे.
हं. हो हो.
मग आश्रम म्हणजे आयुष्याचा टप्पा, ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ, संन्यास.
अच्छा.
देश काळ म्हणजे ठिकाण आणि वेळ.
हो.
आणि सगळ्यात महत्वाचं स्वधर्म.
स्वधर्म म्हणजे स्वतःचा धर्म.
हो, म्हणजे त्या व्यक्तीचा मूळ स्वभाव, तिची नैसर्गिक क्षमता काय आहे आणि त्यानुसार तिचं विशिष्ट कर्तव्य काय ठरतं.
अरे वा, म्हणजे प्रत्येकाचा विशेष धर्म वेगळा असणार.
अगदी.
हे ऐकून मला लगेच भगवद्गीता आठवली, अर्जुनाचा तो गोंधळ.
हो ना.
हो.
तेव्हा कृष्ण त्याला हेच सांगतात ना की बाबा रे, स्वतःचा धर्म म्हणजे स्वधर्म जरी अपूर्ण वाटला, नीट जमत नसेल असं वाटलं, तरी तो दुसऱ्याच्या अगदी उत्तम प्रकारे केलेल्या धर्मापेक्षा श्रेष्ठ आहे.
बरोबर.
म्हणजे आपला जो मार्ग आहे, आपलं जे कर्तव्य आहे ते सोडायचं नाही, भीतीपोटी किंवा चुकीच्या करुणेपोटी सुद्धा नाही.
अगदी.
किती महत्वाचं आहे हे स्वधर्माचं पालन. आणि महाभारतात तर काय म्हणतात त्याला, धर्माची ही गुंतागुंत आपल्याला पावलोपावली दिसते.
हो ना.
तिथे कुठे सरळसोट नियम लागू होतात?
नाहीच. तिथे दिसतं की धर्म नेहमी काळा पांढरा नसतो, तो विवेक वापरून आचरावा लागतो. म्हणजे सारासार विचार करून, परिस्थिती बघून, फक्त नियमांना चिकटून नाही चालत.
म्हणजे आतून यायला हवा तो?
हो, तो आपल्या आतल्या आवाजावर, सत्सद्विवेक बुद्धीवर जास्त अवलंबून असतो. बाहेरून लादलेला कायदा नव्हे तो. आणि कधीकधी तर अत्यंत अवघड परिस्थितीत, म्हणजे आपद्धर्म म्हणतात त्याला, संकटाच्या वेळी.
आपद्धर्म.
हो, तेव्हा सामान्य नियमसुद्धा बाजूला ठेवावे लागतात. समजा एखाद्या निरपराध व्यक्तीचा जीव वाचवण्यासाठी खोटं बोलावं लागलं, तर ते त्या क्षणी धर्म मानलं जाऊ शकतं.
अच्छा.
म्हणूनच एका संन्याशाचा धर्म आणि एका कुटुंबवत्सल माणसाचा, म्हणजे गृहस्थाचा धर्म हे वेगळे असणारच. त्यांच्या जबाबदाऱ्या वेगळ्या, भूमिका वेगळ्या.
आता हळूहळू उलगडा होतोय. म्हणजे धर्म म्हणजे फक्त रिलिजन किंवा पंथ असं भाषांतर करणं किती चुकीचं आहे.
अगदी.
ही तर एक संपूर्ण जीवन जगण्याची पद्धत आहे. एक दृष्टी आहे जी आपल्याला समाजाशी, समाजाला निसर्गाशी आणि निसर्गाला त्या विराट ब्रह्मांडाशी जोडते. किती व्यापक कल्पना आहे ही.
आणि म्हणूनच याचं महत्त्व खूप आहे. वैयक्तिक स्तरावर बघितलं तर धर्माचं पालन आपल्याला शांती देतं, जीवनाचा एक उद्देश मिळतो, एक आंतरिक सुसंवाद साधला जातो. सामाजिक पातळीवर तर न्याय, सलोखा, एकमेकांबद्दल आदर वाढतो, समाज एकत्र राहतो.
आणि वैश्विक स्तरावर?
वैश्विक स्तरावर तर हा सृष्टीचा समतोल राखतो, जीवनाचा जो नैसर्गिक प्रवाह आहे तो टिकवून ठेवतो.
खरंय. थोडक्यात सांगायचं तर धर्म हा सनातन परंपरेचा आत्मा आहे असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर.
धर्माशिवाय सुसंवाद नाही आणि सुसंवाद नसेल तर मुक्तीचा म्हणजे खऱ्या स्वातंत्र्याचा मार्ग कसा सापडणार?
अगदी. या सगळ्या चर्चेतून एक विचार मनात येतोय, जो श्रोत्यांनी पण करावा.
कोणता?
आपण म्हणालोत की धर्म प्रवाही आहे, तो देश, काळ आणि स्वधर्मावर अवलंबून आहे. तर मग आजच्या जगात जिथे इतकी गुंतागुंत आहे, इतकी धावपळ आहे,
अशा आधुनिक जीवनात व्यक्ती आपला विशेष धर्म म्हणजे आपला खरा मार्ग, आपली भूमिका कशी ओळखणार? प्राचीन ज्ञानाचा आधार घ्यायचा, पण आजच्या आव्हानांना पण सामोरं जायचं, हा समतोल कसा साधायचा? हा प्रश्न मला वाटतं खूप महत्वाचा आहे, विचार करण्यासारखा.